आणि 280 कोटींचा नालेसफाईचा घोटाळा करणाऱ्या अभियंत्यांवर मुंबई महापालिकेचे आयुक्त मेहरबान झालेत. या घोटाळ्याप्रकरणी निलंबित करण्यात आलेल्या 13 अधिकाऱ्यांवर थातुरमातुर कारवाई करत त्यांना पुन्हा एकदा सेवेत घेण्यात आलंय. नालेसफाईच्या कामांची चौकशी करणाऱ्या कुकनूर समितीच्या अहवालातल्या शिफारसी आयुक्त अजोय मेहता यांनी स्वीकारून या कारवाईचे आदेश दिले आहेत. तर अधिकारी कोण कोण आहेत आपण त्यांच्या नावांवरती एक नजर टाकूया ज्यांच्यावरती अशा प्रकारे थातुरमातुर कारवाई करण्यात आलेली आहे. दुय्यम अभियंता प्रशांत पटेल चौकशीला हजर नसल्यामुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात आलंय. तर कोळी, गवळी हे सहाय्यक अभियंते तसंच राणे, वडनेरे आणि पोळ यांचं डिमोशन करण्यात आलंय. कामातील अनियमिततेमुळे सहाय्यक अभियंत्यांची एक वेतनवाढ रोखलेली आहे. सहाय्यक अभियंता रमेश पटवर्धन, प्रदीप पाटील यांची एक वेतनवाढ रोखण्यात आली आहे. त्यामुळे अशी एकदम थातुरमातुर कारवाई करत नालेसफाईच्या घोटाळेबाजांवरती आयुक्तांनी काहीशी मेहरबानीच दाखवलेली आहे. नालेसफाईच्या कामांची चौकशी करणाऱ्या कुकनूर समितीचे अहवाल आयुक्तांनी स्वीकारलेले आहेत आणि त्या संदर्भात ही कारवाई करण्यात आलेली आहे. मनसेचे गटनेते संदीप देशपांडे सध्या आपल्यासोबत आहेत. संदीपजी, अत्यंत थातुरमातुर कारवाई करण्यात आलेली आहे या सर्व यामध्ये जे आरोपी जे कर्मचारी होते त्यांच्यावरती.
तर निश्चितपणे तुम्ही बघितलं असेल तर कोणाला 25,000चा दंड, कोणाला फक्त अर्धा पगार वगैरे अशा टाईपची जी काय कारवाई केलेली आहे ती अत्यंत थातुरमातुर कारवाई आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे कंत्राटदार होते याच्यामध्ये ज्यांना दोषी ठरवलेलं आहे अजूनही त्यांच्यावर ब्लॅक लिस्टिंगची कारवाई झालेली नाहीये.
बर.
म्हणजे कंत्राटदारही सुटतायत, अधिकाऱ्यांनाही सोडलं जात आहे. मग उगीच आपला आम्ही घोटाळा काढला आणि आम्ही हे केलं असा जो काय बनाव भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना करते या बनावाला काय अर्थच नाहीये, कारण याच्यातून सगळेच निर्दोष सुटलेले आहेत.
बर, तुम्ही कारवाई काही करणार की नाही या संदर्भात, आवाज उठवणार की नाही?
निश्चितपणे आम्ही येत्या जी येणारी स्टँडिंग कमिटीची बैठक आहे त्यामध्ये निश्चितपणे आवाज उठवू, सभागृहात आवाज उठवू आणि मुख्य म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्याच्या मोठमोठ्या बाता करतायत त्यांचा आता पितळ उघड पडलेलं आहे. आणि ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही ज्या पद्धतीने कंत्राटदारांना आणि अधिकाऱ्यांना क्लीन चिट देताय याचा अर्थ तुम्ही इलेक्शनचा फंड उभा करायचं काम चालू केलेलं आहे.
आणि आयुक्त ज्यांनी अशा प्रकारे कारवाई केली त्यांच्या विरोधात काही तक्रार वगैरे करणार आहात तुम्ही?
नाही, असं आहे, आयुक्त म्हणजे मुख्यमंत्र्यांचं भावलंच आहे. जे मुख्यमंत्री सांगतात त्याप्रमाणे आयुक्त वागतात. ही नुसती जी आहेत की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय ही सगळी नाटकं आहेत. आज हे सिद्ध झालेलं आहे.
बर
आज आता याच्यानंतर जो रोडचा घोटाळ्याचा जो अहवाल येणार आहे त्याच्याही मध्ये अशाच प्रकारची क्लीन चिट दिलेली असेल याची मला खात्री आहे.
बर, पण मग करायचं काय? कारण सामान्य मुंबईकरांचे पैसे अशा प्रकारे नाल्यामध्ये आणि गटारांमध्ये वाहून जात आहेत.
निश्चितपणे लोकांनी आता याचा विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीने विरोधी पक्ष लढतोय महानगरपालिकेमध्ये, आज विरोधी पक्षाला लोकांनी बळ देण्याची गरज आहे. नाहीतर आमच्याकडे बहुमत आहे, आमच्याकडे सत्ता आहे, त्यामुळे आम्ही वाटेल ते करू. हा जो माज सत्ताधारी पक्षांना आलेला आहे तो उतरवणं गरजेचं आहे.
संदीपजी धन्यवाद, तुम्ही ABP माझाला आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.